अचानक जातील असं कधीच आम्हाला वाटलं नाही मी स्वतः त्यांच्याबरोबर आदल्या रात्री दहा साडे दहाला बोललेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ नऊला मेसेज आला आणि मला धक्का बसला की प्रयागराजला होते पाण्यात थंड पाण्यात गेले आणि पाण्यातच त्यांना हार्ट अटॅक आला महेश अण्णांचं योगदान या शहरात नव्या कल्पना मांडण्यासाठी फार मोठं होतं महेश यांना जेव्हापासून राष्ट्रवादीत आले राष्ट्रवादीला अधिक चांगलं उत्तम स्वरूप निर्माण झालेलं होतं आणि विधानसभेची निवडणूक देखील आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पर लढवली पराभव झाला असेल पण महेश अण्णांना या शहरातल्या नव्या नव्या गोष्टी करण्यात प्रचंड उत्साह होता ते विधिमंडळात जाऊ शकले असते तर माझी खात्री आहे या शहरात आणखीन मोठ्या नव्या चांगल्या कल्पना आणण्याचं काम आणि या शहरातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम ते करू शकले असते त्यांच्यासारखा एक दूरदर्शी नेता सगळ्यांशी चांगलं बोलणारा सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणारा मितभाषी आणि कोणाला शब्दाने न दुखवणारा असा नेता आमच्या पक्षातून हवा असणं आवश्यक होतं आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि आमच्या पक्षाला देखील त्याचं फार मोठं नुकसान झालं सोलापूरकरांना तर महेश अण्णांची पोकळी कायम जाणवेल असं मला वाटतं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो एखादुसर पॉलिटिकल पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली बीडचे पद अजितदादांनी स्वतः घेतलं कशा पद्धतीने काय ते त्यांनी सध्याचे तिथले जे प्रश्न आहेत ते प्रश्न एवढे कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत त्यामुळं मला वाटतं की त्यांनी स्वतः तिथं जाणं पसंत केलं असेल धनंजय मुंडेंवरती सगळे लोक आरोप करत होतात त्यांना मात्र कुठेही पालकमंत्री पदामध्ये स्थान दिलेलं दिसत नाही या सगळ्यांचा नेमका अर्थ काय झाला नाही तर त्यांचे वाटण्याचा प्रश्न त्यांचा आहे वाटणं कुणाला काय वाटायचं हे सत्तेत बसणारे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं असतं त्यांनी केली वाटणी आता जी वाटणी झाली असेल त्याच्यावर टिप्पणी करण्यापेक्षा ज्यांना जी जबाबदारी मिळाली ती कशी पार पडतात सा ते बघू पठात आपल्या जिल्ह्याचा कोल्हा सांगलीचं चंद्रकांतदाकडे गेलेलं आहे कशा पद्धतीने स्वागत चांगली गोष्ट आहे चंद्रकांत दादांना पालकत्व मिळालं याचं आम्हाला सगळ्यांना समाधान आहे ते सर्वांना बरोबर घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी जास्त लक्ष घालतील असा आम्हाला विश्वास आहे <स्थाँगा> माळ आमदार आहेत उत्तम त्यांनी शरद पवारांकडे राजीनामा सादर केलेला <स्थाँगा> निवडणूक आयोगाकडून राजीनामा सादर केल्याचे माहितीपत्र मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला संपर्क होऊ शकला नाही पण मीही ती बातमी ऐकली आणि त्यांनी नक्की असं केलं का हे मला कन्फर्म आलेलं नाही तुमच्याशी बोलले का ते पत्र काढले का ठीक बोलेन त्यांच्याशी अजून बोलले त्यांना मी सांगितलेलं होतं की बॅलेटवर म्हणजे मतपत्रिकेवर मतदान घेण्याचं निवडणूक आयोगाने मान्य केलं तर मग राजीनामा देण्यास हरकत नाही जोपर्यंत निवडणूक आयोग हे मान्य करत नाहीत तोपर्यंत असं करणं फारसं योग्य होणार नाही पण त्यांनी आता आपण म्हणताय मला माहीत नाही पण मला त्यांनी अजून कळवलेलं नाही आपण म्हणताय राजीनामा दिला असेल तर ती तुम्ही सांगताय ती बातमीच आहे मला विधानसभा अध्यक्षांकडं तर नियमाप्रमाणे राजीनामा द्यावा लागतो तुम्ही थांबवाल तर ते राजीनामा देऊ नये विधानसभा अध्यक्ष आम्ही त्यांनी देऊ नये सांगूच नक्की राम सातपुते जे मागे वेळेसचे आमदार होते त्यांनी अशी टीका केली की नाटकं आहेत सगळी विधानसभा तर राजीनामा द्यायचा असतो मात्र केवळ निवडणूक आयोगांकडे राजीनामा देऊन नाटकं केले जात आहेत तुम्ही काय बघता निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणूक घ्यावी हा जो आग्रह त्यांचा आहे तो ऐकावा म्हणून निवडणूक आयोगाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी दिलं असेल हा माणूस स्वतः निवडून आलेला राजीनामा द्यायला तयार आहे हा तर त्याला बॅलेटवर निवडणूक घेण्याची आग्रह आहे त्याचा त्याला निवडणूक आयोगाकडे देणं म्हणजे निवडणूक आयोगाचं लक्ष वेधणं आहे आणि मरकडवाडीसारखी त्या भागातली जी गावं आहेत ज्यांना असं वाटतं की आपण दिलेलं मतदान आपल्या उमेदवाराला पोचलेलं नाही तर दुसरीकडे कुठंतरी गेलं त्याची खातरजमा मी कुणाला मतदान केलं हे मला कळत नाही हा सध्याच्या व्यवस्थेतला फार मोठा दोष आहे पूर्वी कागदावर मतदान केलं शिक्का मारला तर आपल्या हाताने मारलेलं असायचं प्रत्येकाला खात्री असायची आता बटन दाबल्यावर कुठं कुठं मतदान जातं याच्याविषयी बऱ्याच शंका समाजात आहेत आणि म्हणून मर्करीवाडीचा प्रयोग झाला त्या पद्धतीनं लोकांचा तिथला आग्रह आहे ते लोकांचे प्रतिनिधी आहेत म्हणून लोकांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या सर खरं तर बीडमध्ये ज्या घटना घडत आहेत त्याच्यावरनं राज्यात कायदा आणि सुविस्था प्रश्न निर्माण झाल्याचं म्हटलं जात होतं सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावरती जे काही हल्ला करणार बँकाकरता इरा तिथं पोलीस तैनात असतात तर खरंच कायदा आणि सुविस्थेची परिस्थिती चांगली असं म्हणावं लागेल नाही नाही कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेलंच आहे शेवटी आता बीडपासून ते कालच्या संध्याकाळी काल त्याच्या घरी एका प्रसिद्ध सिनेनटाच्या घरीच जर माणसं घुसू शकत असतील तर हे सगळं गंभीर आहे आणि लोकांचं धाडस वाढायला लागले पोलिस आपला परिणाम दाखवण्यास कमी पडत आहे आणि पोलीस एका बाजूनं काम करतात असा समज आता लोकांचा व्हायला लागले पण लोकांच्या म्हणजे लो लोकांचा पोलिसांच्यावरचा विश्वास जर कमी झाला तर फार मोठे प्रश्न तयार होतील त्यामुळे सरकारने यात लक्ष घातलं पाहिजे आणि कुठलीही बाजू न घेता न्याय देण्याची व्यवस्था झाली पाहिजे छगन भुजबळ जे आहेत ते अनुपस्थित राहिलेले होते प्रफुल्ल पटेल सांगतात की छगन भुजबळाने आता मार्गदर्शन करावं ज्येष्ठ असल्यामुळे माझं त्या मेळाव्याकडे लक्ष नाही त्यामुळे कोण जर कशाबद्दल मला माहीत नाही त्यांचा मेळावाकडे माझे एवढं लक्ष नाही मी दुसऱ्या कामात होतो पण तिथं कोण हजर होतं कोण गैरहजर होतं याची मला माहीत नाही ती मला वाटतं की त्यांच्या पक्षाचे प्रश्न त्यांना विचारलेले तुम्ही बरे मी दुसऱ्या पक्षाचं आहे अजित पवार घेताचं ते त्यांना विचारलं नव्हतं तिथं तुमचे जे मित्र शिर्डीला असतील या मित्रांना फोन करून सांगा तिथे शिर्डीला मेळावा होणारे माहित आहे ना पण कोण कोण हजर आहेत हे माहीत नाही माझं वाक्य तुम्ही पुन्हा रिवाइंड करून <laughs> बघा तिथं कोण आले आज आणि कोण नाही हे मी पाहू शकलो नाही मी जरा दुसऱ्या गडबडीत होतो ठीक थँक्यू